नमस्कार मित्रांनो, netbhetच्या या व्हिडिओ ट्युटोरियलमध्ये मी सलील चौधरी तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आपल्या अँड्रॉइड मोबाईल फोनला आपण वायफाय हॉटस्पॉट म्हणून कसे वापरू शकतो. त्यासाठी आपण जाणून घेऊया की वायफाय हॉटस्पॉट म्हणजे काय आहे आणि त्यानंतर बघूया की ते कसे वापरायचे ते. तर मित्रांनो, वायफाय हॉटस्पॉट काय आहे हे समजून घेण्याआधी आपल्याला आणखीन एक टर्म समजून घ्यावी लागेल आणि ती आहे टेथरिंग. टेथरिंग काय आहे हे मी पहिल्यांदा तुम्हाला समजवतो आणि त्यानंतर आपण वायफाय हॉटस्पॉटकडे वळूया. जेव्हा आपल्या मोबाईल फोनमधील इंटरनेट कनेक्शन किंवा डेटा कनेक्शन आपण इतर डिव्हायसेस बरोबर शेअर करतो, म्हणजे कम्प्युटर असेल, टॅबलेट फोन असेल किंवा इतर एखादे फोन जे आपल्या फोनच्या व्हिसिनिटीमध्ये म्हणजे आपल्या आपल्या जवळपास आहेत, आपल्या घरामध्ये असतील, केबिनमध्ये असतील, ऑफिसमध्ये असतील, खूप जास्त अंतरावरचे नाही परंतु जवळ असणाऱ्या साधनांबरोबर आपण जेव्हा आपलं मोबाईलमधील इंटरनेट कनेक्शन शेअर करतो तेव्हा त्याला म्हणतात टेथरिंग. टेथरिंग तीन प्रकारे करता येते. पहिलं म्हणजे यू एस बी केबल, म्हणजेच आपला फोन इतर डिव्हाइस बरोबर यू एस बी केबलने जोडून आपण टेथरिंग करू शकतो, किंवा ब्लूटूथने करता येते. आपला फोनचा ब्लूटूथ ऑन करायचा, समोरील डिव्हाइसचा ब्लूटूथ ऑन करायचा आणि तिथून आपण आपलं डेटा कनेक्शन शेअर करू शकतो. किंवा तिसरा आणि सगळ्यात जास्त वापरला जाणारा पर्याय आहे वायफायचा, म्हणजेच दोन्ही डिव्हायसेस जर वायफाय इनेबल्ड असतील, म्हणजेच दोन्ही डिव्हाइसवर जर वायफाय चालत असेल तर आपण आपला डे मोबाईलमधून डेटा कनेक्शन वायफायद्वारे दुसऱ्या डिव्हाइसला देऊ शकतो. यामध्ये जेव्हा आपण वायफाय टेक्नॉलॉजी वापरून डेटा शेअर करतो तेव्हा त्याला वायफाय हॉटस्पॉट असं म्हटलं जातं. म्हणजेच आता आपण बघणार आहोत आपल्या मोबाईल फोनमधील डेटा पॅक हा वायफायद्वारे इतर डिव्हायसेस बरोबर कसा शेअर करावा ते. आणि त्यासाठी आपण आता आपल्या अँड्रॉइड मोबाईलमध्ये जाऊया. हे पहा, आता मी माझ्या अँड्रॉइड मोबाईल फोनमध्ये आहे. आपण वायफाय हॉटस्पॉट सेटिंग्जमध्ये जाऊन देखील इनेबल करू शकतो आणि त्याच्यासाठी एक खूप चांगलं ॲप्लिकेशन देखील अवेलेबल आहे. आपण हे दोन्ही प्रकार बघणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण बघूया कोणतेही ॲप इन्स्टॉल न करता आपण मोबाईल वायफाय हॉटस्पॉट कसा बनवू शकतो. त्यासाठी सर्वप्रथम आपण सेटिंग्जमध्ये जाऊया. इथे स्क्रोल करून मी हा जो आपला गिअरचा सिम्बॉल दिसतोय त्याच्यामध्ये टच करतो आणि आता आपण सेटिंग्जमध्ये जाऊया. सेटिंग्जमध्ये इथे पहिलाच ऑप्शन आहे बघा, वायरलेस अँड नेटवर्क्स, आणि त्यामध्ये आपल्याला हा मोरचा ऑप्शन दिसेल, त्यावर टच करूया आणि इथे आपल्याला टेथरिंग अँड मोबाईल हॉटस्पॉट हा ऑप्शन दिसत आहे, त्यावर टच करूया.
आता बघा, आपल्याला तीनही प्रकार दिसतील. पहिला आहे यू एस बी टेथरिंग, त्यानंतर आहे वायफाय हॉटस्पॉट, त्यानंतर आहे ब्लूटूथ टेथरिंग. यापैकी आपण वायफाय हॉटस्पॉट वापरणार आहोत, त्यामुळे इतर दोघांकडे आपण दुर्लक्ष करूया आणि वायफाय हॉटस्पॉटला मी इथे ऑन करतो आहे. तो ऑन झाल्यानंतर आपल्याला इथे त्याच्याच खाली सेटअप वायफाय हॉटस्पॉटमध्ये सेटिंग्स दिसतील, त्यावर आपण टच करूया. हे बघा, इथे आपल्या नेटवर्कला एक नेम द्यावा लागेल. तुमच्या फोनमध्ये हे वेगळं असेल, आपण हे नेम एडिट करू शकतो. तुम्हाला जे पाहिजे ते नाव द्या. समजा मी netbhet सलील असं माझ्या वायफाय कनेक्शनला नाव दिलं. त्यानंतर सिक्युरिटी जी आहे ती जशी आहे तीच राहू दे, त्याला हात लावू नका. त्यानंतर एक पासवर्ड आहे. जर तुमच्या मोबाईलमध्ये हा पासवर्ड ऑटोमॅटिकली जनरेट होईल, तुम्हाला तो बदलायचा असेल तर बदलू शकता. आणि इथे खाली शो पासवर्डचं बटन दिलंय, त्यावर मी क्लिक करतो तर बघा आपल्याला पासवर्ड दिसू लागेल. हा पासवर्ड एका ठिकाणी लिहून ठेवा, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही बदला आणि तो लिहून ठेवा. आणि त्यानंतर या सेटिंग्ज आपण सेव्ह करूया. आता आपलं mobile wifi hotspot connection on आहे याची खात्री करून घ्या. आणि त्यानंतर आपण बघाल की इथे स्क्रीनवर सगळ्यात वरती आपल्याला हा एक नवीन सिम्बॉल आलेला दिसतोय. हा आहे हॉटस्पॉटचा सिम्बॉल. मित्रांनो, आता आपला मोबाईल हॉटस्पॉट चालू झालेला आहे आणि तो आता मी माझ्या लॅपटॉपशी जोडणार आहे. तर आता आपण आपल्या लॅपटॉपमध्ये जाऊया. इथे लॅपटॉपमध्ये आपण सगळ्यात खाली आपल्याला वायफायचं चिन्ह दिसेल, त्यावर मी क्लिक करतो. इथे आपल्याला नेटवर्क सेटिंग्स दिसतात आणि हे बघा, इथे हे जे सन्मुख नाव लिहिलेलं आहे हा माझा डिफॉल्ट इंटरनेट कनेक्शन आहे आणि netbhet सलील हे जे दुसरं आहे ते इंटरनेट कनेक्शन मी आता आपल्या मोबाईलद्वारे चालू केलेलं वायफाय हॉटस्पॉट कनेक्शन आहे. तर मी हे पहिलं कनेक्शन बंद करतो. आता बघा, आता कुठलंही वायफाय कनेक्टेड नाही आहे, त्यामुळे मी वायफाय इथे बंद झालेलं दिसत आहे, not connected. आणि त्यानंतर आपण त्यानंतर हे बघा, मी ब्राउझर ओपन केला आहे, रिफ्रेश करतो. आता इंटरनेट कनेक्शन नाही आहे, त्यामुळे पेज ओपन होत नाही आहे. तर पुन्हा आपण एकदा नेटवर्क सेटिंग्समध्ये जाऊया आणि या वेळेला आपण जे वायफाय हॉटस्पॉट सुरू केलेलं ते कनेक्ट करूया. इथे मी कनेक्ट करतो. त्यानंतर आपल्याला नेटवर्क सिक्युरिटी की विचारण्यात येईल. जो पासवर्ड आपण मगाशी नेटवर्कला दिलेला तोच आपल्याला इथे टाईप करायचा आहे, तो तुम्ही इथे टाईप करा. आता आपली सिक्युरिटी की एंटर करून झाल्यानंतर आपण नेक्स्टवर क्लिक करूया. त्यापूर्वी हा एक ऑप्शन विचारला जातो, share network with my contacts, हा सिलेक्ट नका करू. आपण नेक्स्टवर क्लिक करूया.
आणि आता आणखीन विचारलं जाईल, do you want to allow your P C to be discoverable by other P Cs, म्हणजेच इतर डिव्हायसेसना आपलं नेटवर्क शोधता आलं पाहिजे की नाही हे इथे सांगायचं आहे. जर आपण आपल्या होम नेटवर्कवर म्हणजे घरी असू किंवा ऑफिसच्या नेटवर्कवर असेल तर शेअर करू शकता, परंतु जर तुम्ही हे पब्लिक प्लेसमध्ये करत असाल तर शेअर नका करू. सध्या मी इथे नो करतो. आणि आता बघा, हे माझं वायफाय हॉटस्पॉट कनेक्ट झालेलं आहे आणि त्याचसोबत इथे माझं इंटरनेट देखील चालू झालेलं आहे. मी पुन्हा एकदा रिफ्रेश करतो किंवा नवीन एखादी साईट ओपन करतो. आपली साईट आपण ओपन करूया, learn dot netbhet dot com मी इथे ओपन केलेली आहे आणि आता ती इथे आलेली आहे. माझं वायफाय कनेक्शन जे आता सध्या सध्या जे इंटरनेट कनेक्शन मी वापरत आहे ते इंटरनेट कनेक्शन आपल्या मोबाईलमधून येत आहे, माझ्या मोबाईलच्या हॉटस्पॉटमधून. हे बघा, इथे netbhet सलील हे आता कनेक्टेड आहे. तर ही झाली मोबाईल हॉटस्पॉट सेटिंग जी आपण मोबाईलच्याद्वारे करू शकतो. हे आपण सेटिंग्जमध्ये जाऊन पाहिलं. अगदी असंच एक्झॅक्टली आपण एका अप्लिकेशनच्या सहाय्याने देखील करू शकतो आणि ते आपण करून बघूया. त्यासाठी आपण पुन्हा एकदा आपल्या मोबाईल स्क्रीनवर जाऊया. हे बघा, आता आपली वायफाय हॉटस्पॉट सेटिंग अजूनही चालूच आहे. सध्या मी त्याला बंद करतो. त्याला बंद करण्यासाठी इथे बघा आपल्याला एक हॉटस्पॉटचा ऑप्शन दिसतोय. हा सगळ्याच फोनमध्ये दिसेल असं नाही. आपण यावर टच करून देखील वायफाय बंद करू शकतो किंवा मगाशी गेलो त्याप्रमाणे सेटिंग्जमध्ये जाऊन देखील आपण वायफाय कनेक्शन बंद करू शकतो. आता मी इथे माझं मोबाईल हॉटस्पॉट बंद केलेलं आहे. आता आपण जाऊया गुगल प्ले स्टोअरमध्ये, जिथे आपण नवीन एक अप्लिकेशन डाउनलोड करणार आहोत. स्टोअरमध्ये मी जातो आणि इथे आपण सर्च करूया पोर्टेबल वायफाय हॉटस्पॉट. हे बघा, पोर्टेबल वायफाय हॉटस्पॉट इथे आलेलं आहे, त्यावर मी क्लिक करतो आणि हे जे कोर टेक्नॉलॉजीने डेव्हलप केलेलं पोर्टेबल वायफाय हॉटस्पॉट आहे त्यावर मी क्लिक करून ते इन्स्टॉल करतो. हे एक छोटंसं अप्लिकेशन आहे, क्विकली इन्स्टॉल होईल. आपलं अप्लिकेशन इन्स्टॉल झालेलं आहे. आपण आता त्याला ओपन करूया आणि हे बघा, आपल्याला पुन्हा त्याच सेटिंग्ज विचारल्या जातील. जर तुम्हाला काही बदल करायचा असेल तर करा, अन्यथा आपण सेव्ह करूया. आणि आता आपल्याला पाहायला मिळेल की वायफाय हॉटस्पॉट पुन्हा सुरू झालेला आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण मोबाईलच्या सेटिंग्ज वापरून किंवा एक फ्री ॲप्लिकेशन वापरून अँड्रॉइड फोनला वायफाय हॉटस्पॉटमध्ये कसं रूपांतरित करायचं ते बघितलं. ही सेटिंग्ज वापरून जेव्हा जेव्हा तुम्हाला आवश्यकता वाटेल त्यावेळेला मोबाईलमधील डेटा आपण इतर डिव्हायसेस बरोबर शेअर करून वापरू शकतो. धन्यवाद. मित्रांनो, netbhetच्या माध्यमातून विविध प्रकारची उपयोगी माहिती, जास्तीत जास्त माहिती मराठीत आणण्याचा आमचा नेहमीच प्रयत्न असतो आणि त्यासाठी आम्ही व्हिडिओज बनवत असतो, लेख लिहित असतो आणि इतर ट्युटोरियल्स देखील बनवत असतो. यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही केलेलं हे काम तुम्हाला आवडत असेल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रांना आणि सहकाऱ्यांना या चॅनलबद्दल जरूर माहिती द्या. जय महाराष्ट्र. धन्यवाद.